नक्कीच आपण पाहू शकतो अ, मूलभूत सुविधापासून हे भांडेगाव जे आहे ते वंचित आहे. अ, काका, कोणाला संधी द्याल यावेळेस, महायुती की महाविकास आघाडी?
सरकारच नको आहे, जरांगे पाटील असावं बस, गोरगरिबाचा मायबाप असाय पाहिजे.
बर बर, हा तुमचा म- महत्त्वाचा मुद्दा आहे. पण गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही जे हक्क बजावला होता मतदानाचा, त्यामार्फत पाच वर्षामध्ये काय विकास करायला पाहिजे होता स्थानिक आमदारांनी?
हो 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 त्यांचं कर्तव्य होतं विकास करण्यासाठी, त्यांनी केलं नाही.
काय काय केलं नाही तुमच्या गावात?
काहीच केलं नाही, काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही. बरं, तुमच्या सर्कल अंतर्गत आता सोळा गाव येतात.
त्यांनी एक केलं जरूर, जे पांधन रस्ते आहेत, जे आम्ही गावठाण लोकवर्गणी करून आम्ही रस्ते केले, त्याच्यावर ते हक्क बजवायले, त्याच्यातच रोड करायच्या मागं आहेत.
हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
जे भांडेगाव कलगाव रस्ता आहे, भांडेगावची एकमेव जमीन आहे नंबर एकची, ती रोडमध्ये घालतील आणि त्यांनी जी प्रॉपर्टी घेतलेली त्याला ते कामाला ठेवतील.
हम्म, हम्म. बरं, अ, शिक्ष सुशिक्षित बेरोजगार तरुण देखील असतील तुमच्या आता सर्कलमध्ये, पण त्यांना हाताला काम वगैरे, मोठा इंडस्ट्रियल एरिया काही केलंय का त्यांनी?
आहेत आहेत आहेत, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही केलं. बरं, आता मराठा आरक्षणाचा तर मुद्दाच आहे, मनोज मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देतील भविष्यात किंवा नाही देतील, पण तुमच्या मनात सध्या काय स्थिती आहे की नाही आहे, त्यांचा निर्णय व्हायचा आहे अजून, तर तुमच्या मनात भाजपकडून कोण असेल किंवा शिवसेनेकडून कोण असेल, राष्ट्रवादीकडून कोण असेल, अ, काँग्रेसकडून कोण असेल काय?
आहे आहे जरूर आहे. हो हो, ते जरांगे पाटीलच्या मागे नाही. सध्याचे विचार जर जाणले तर आपल्या परिसरात संतोषदादा बांगर आहेत आणि हा असू द्या, त्यांनी या भागात जर आम्हाला उमेदवार दिला शंभर टक्के आम्ही त्यांच्या सौजन्य आहे.
हं. ते कळमनुरीचे आमदार आहेत. बर बर अ, ढगफुटी झाली होती का तुमच्या इकडं?
भरपूर.
मग पाहायला आले का आमदार, स्थानिक आमदार वगैरे?
कोणी नाही, कोणी नाही, कोणीच नाही, नाही.
नाही आले. नुकसान.
माझ्याकडे आहे व्हिडिओ ते तान्हाजीराव मुटकुळे जेवण करायलेत, परिस्थिती जेवण करताना एल ई डीवर बघायलेत आणि संतोषदादा बांगर लोकांना वाचवायले, हा फरक आहे.
बर, तानाजीराव मुटकुळे नुकसान. हां, अच्छा, हां हां, नक्कीच.
हां.
आपल्यासोबत अजून.